यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी पुसद तालुक्यातील कारला देवस्थान येथे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे. मला जनतेचा कायम आशीर्वाद आहे आणि यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उर्वरित विकास माझ्या हातून होईल. मोदी साहेबांचे विकासाची दूरदृष्टी विकास पोहोचविणार, सिंचनाचे प्रश्न मार्गी लावणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार इंद्रनील नाईक, आदिवासी नेत्या आरतीताई फुपाटे, काकडदाती सरपंच अरविंद पुलाते, श्रीराम पवार आदी जण उपस्थित होते.
आशीर्वाद घेतला, त्यांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करते, नतमस्तक होते. खरं म्हणजे आज या ठिकाणी येताना जुन्या आठवणी जागे झालेल्या आहे. या ठिकाणी मी दुसऱ्यांदा आलेली आहे. माननीय खासदार हेमंत पाटील साहेब खासदार झाल्यानंतर त्यांचा नवस फेडण्यासाठी मी याच्या आधी येऊन गेलेली होती आणि तेव्हा या ठिकाणी अहेर केलेला सगळा आशीर्वाद घेतला. परंतु त्याच्यात आणि आज फरक हा आहे की तेव्हा मी एकटी होती, आज या ठिकाणी माझ्या माहेरचा हा सगळा गोतावळा माझ्यासोबत आहे. ही एक वेगळी आणि एक वेगळी ऊर्जा देणारी बाब आहे. त्याच्यामुळे आज या ठिकाणी बोलताना तुम्हाला मी वेगळं काही सांगावं, वेगळं काही म्हणावं याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. कारण एकमेव अशी जागा असते की ज्यांना लेकीच्या मनातलं कळतं आणि ती म्हणजे माझ्या माहेरची माणसं. माहेरच्या लोकांना आपल्या मुलीच्या मनात काय आहे, काय पाहिजे हे सांगायची कधी गरज वाटत नाही. आणि म्हणून निश्चितच आज यवतमाळ वाशिम लोकसभेच्या या प्रचारार्थ पुसद विधानसभेमध्ये सगळीकडे जात असताना सुरुवात या ठिकाणी दर्शन घेऊन नारळ फोडून होते आहे. सुरुवात सगळ्यांनी आधीच केलेली आहे. प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या मनामनात ताई निवडून आल्या पाहिजे आणि ताईंनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे, ही सगळ्यांच्या मनातली एकत्वाची भावना, प्रेमाची भावना, जिव्हाळ्याची भावना ही प्रचंड महत्त्वाची आणि खूप ताकद देणारी आहे. परंतु तरी देखील तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने या निवडणुकीला सामोरे जात असताना आज या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, रासप, रिपाई आणि इतर सगळ्या घटक पक्षांचे सगळे आमचे नेते मंडळी, सगळे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सगळी ही माहेरची गोतावळा, माहेरची जिव्हाळ्याची माणसं ताकदीनं कामाला लागली आहे. आदरणीय इंद्रनील भाऊ असतील, आदरणीय नीले नाईक सर असतील, मोहिनीताई आहेत, आमचे मुखरे दादा आहेत, ही सगळी मंडळी, मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, प्रत्येकच जण या ठिकाणी असलेली व्यक्ती ही माझ्यासाठी लाख मोलाची आहे, ताकद देणारी आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद निश्चित मला विजयी करून देतील ही मला शंभर टक्के खात्री आहे. परंतु मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकणार नाही, वेळ खूप कमी आहे. तुम्ही मतदान करणार आहात म्हणून आज या ठिकाणी आलेले आहात आशीर्वाद द्यायसाठी. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना ही आहे की मी प्रत्येकापर्यंत जाऊ शकणार नाहीये, त्याच्यामुळे मी आज परमेश्वराचा आशीर्वाद घेतलेला आहे. हा आशीर्वाद तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवावा, इतरांपर्यंत माझी निशाणी आहे धनुष्यबाण, या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान करून या भागाचं प्रश्न सोडवण्यासाठी, या भागाचा विकास करताना एक लेक म्हणून जिव्हाळ्याने काम करण्यासाठी या भागाची प्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी विजयी करावं, त्यासाठी आपण माझे प्रचार प्रसाराचे एक माध्यम म्हणून काम करावं ही विनंती मी या ठिकाणी करते आहे. आदरणीय या ठिकाणी इंद्रनील भाऊंच्या माध्यमातून, निले नाईक सरांच्या माध्यमातून, आपले या भागाचे पालकमंत्री संजूभाऊ राठोड साहेब असतील, या प्रत्येकाने राज्यस्तरावरचे सगळे प्रश्न सोडवून या ठिकाणी प्रचंड मोठ्या पद्धतीने विकास कामं केलेली आहेत. परंतु तरीही अनेक गोष्टी अशा असतात की ज्या केंद्र शासनाच्या स्तरावर सोडाव्या लागतात, त्याला केंद्राचं बळ लागतं. माझ्या या भावांच्या ताकदीला जर केंद्रातून मला माझं बळ देता आलं, मला माहित आहे हे सगळी मंडळी या ठिकाणी अत्यंत ताकदीने काम करणार नाही, राज्यस्तरीय कुठल्याही गोष्टीत काम गरजे पडणार नाही. ही सगळी ताकद तुम्हा सगळ्यांना विकसित करण्यासाठी पुरेशी आहे. परंतु या पुढचा जो टप्पा गाठायचा असतो, ज्याला केंद्राचीही ताकद लागणारी असते, केंद्राचंही बळ लागणार असतं, त्याला तुमच्या हक्काची बहीण म्हणून, या भागातली लेक म्हणून माझा निश्चित भरपूर असा वाटा राहील. एक सढळ मदत, एक सढळ सहकार्य निश्चितपणे माझ्या हाताने मिळू शकतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून या भागाची उरलेली जी काही विकासाची प्रश्न असतील, आता काही सभा नाही की ज्याच्यावर मी बोललं पाहिजे, पुढच्याही सभांना जायचं आहे, परंतु हे करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद मला गरजेचे आहे. हे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. आणि सव्वीस तारखेला आपण सगळे धनुष्यबाण या मतदान चिन्हावरती एक नंबरवरती आहे, एक नंबरलाच बटन आहे आणि एकच राहिलं पाहिजे.
विशेष म्हणजे एक नंबर आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे, आज या ठिकाणी आल्यावर दिसले की गोदावरी अर्बनचे बेंच सुद्धा आहेत, किंवा जे काही असेल, आपण जे काही काम करतो ते काम एक नंबरच करतो. त्याच्यामुळे तुम्ही विजयी मिळवून दिल्यावर एक नंबरचाच ताईकडूनही या मतदारसंघासाठी होईल, हाच तुम्हाला विश्वास देते. मनापासून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.